नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करीत आहे मावळ वार्ता. पाहूयात तळेगाव येथील ह्युंदाई कंपनीच्या प्रकल्पाची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांती नंतर.
हॉटेल शिवराज, व्हेज आणि नॉन व्हेज फॅमिली रेस्टॉरंट. आमची खासियत स्पेशल रावण थाळी, मालवणी फिश थाळी, पैलवान मटन थाळी, बकासूर कडकनाथ थाळी आणि स्पेशल बुलेट थाळी. याशिवाय स्पेशल कडकनाथ चिकन, स्पेशल गावरान चिकन, स्पेशल मटन भाकरी, पॉपलेट, सुरमई, प्रॉन्स, मांदेली, चायनीज, कबाब, तंदूर आणि बरंच काही. फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था. आमची बुलेट थाळी ही चार पाच जणांसाठी अगदी पोटभर आहे. एका माणसानं एका तासात ही थाळी खाऊन दाखवा आणि बुलेट जिंका. आमचा पत्ता हॉटेल शिवराज, पुणे मुंबई जुना हायवे, भेगडे लॉन्स जवळ, वडगाव मावळ, जिल्हा पुणे. आमची शाखा रामकृष्ण मंगल कार्यालया शेजारी, कान्हे फाटा, तालुका मावळ, जिल्हा पुणे.
तळेगाव एम आय डी सीमध्ये Hyundai motor India electric company नुकतीच नव्या प्रकल्प सुरू करत असून यामध्ये जवळजवळ अडीच हजार लोकांना रोजगार मिळण्याची शक्यता आहे. तळेगाव एम आय डी सीमध्ये ह्युंदाई मोटार इंडिया इलेक्ट्रिक वाहनांचे उत्पादन करणार आहे. या प्रकल्पाला पुरवठा करणाऱ्या दक्षिण कोरियामधील कंपन्या अडीच हजार कोटींची गुंतवणूक येथे करणार आहे. आर एम के समूहातर्फे सहा कोरियन कंपन्यांच्या उत्पादन प्रकल्पासाठी विकसित केलेल्या जागांचा मालकी हस्तांतर करार नुकताच पार पडला. तळेगाव एम आय डी सीमधील नवलाख उंब्रे येथील general Motors company Hyundai motor India कंपनीने ताब्यात घेतली आहे. लवकरच वाहन उत्पादन सुरू होण्याच्या दृष्टीने पुनर्विकासाचे काम चालू आहे. या पार्श्वभूमीवर ह्युंदाई मोटरला सुट्ट्या भागांचा पुरवठा करणाऱ्या इतर बहुराष्ट्रीय आस्थापनांनी देखील तळेगाव परिसरात आपले प्रकल्प उभारणी सुरू केली आहे. या आस्थापनासाठी आर एम के स्पेसेस समूहाने सर्व सुविधायुक्त सत्तर एकर जमीन उपलब्ध करून दिली आहे. यामध्ये जवळजवळ बावीसशे साठ कोटी रुपयांची गुंतवणूक होणार असून त्याद्वारे सव्वीसशे पेक्षा अधिक रोजगार उपलब्ध होणार आहे. आर एम के समूहाच्या माध्यमातून मंगरूळ, नवलाख उंब्रे, बदलवाडी, करंजविहिरे या परिसरात हे कारखाने उभे राहणार आहेत. येत्या काही महिन्याच्या काळात त्यांच्या प्रत्यक्ष उत्पादनास सुरुवात होण्याची शक्यता आहे. मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.